हे आहे बी टी व्ही नेटवर्क आणि आपण पाहत आहात चॅनेल बी, प्रतिबिंब जनमनाचं.
नमस्कार. संवाद प्रतिवाद या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. गेल्या काही महिन्यांमध्ये संवाद प्रतिवादच्या या व्यासपीठावरून आम्ही आपल्याशी अनेक लोकांची भेट घालून दिली. त्याच्यामध्ये वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी होते, लोकप्रतिनिधी होते, आमदार होते, त्याचबरोबर चित्रपट अभिनेते, अभिनेत्री, कलाकार, तंत्रज्ञ अशा वेगवेगळ्या लोकांशी आपण बोललो. अनेक सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी या मंचावरती आलेले आहेत, अनेक स्वयंसेवी संघटनांचे प्रतिनिधी या मंचावरती आलेले आहेत. पण आज आपण अशा व्यक्तिमत्वाशी बोलणार आहोत की ज्यांच्याबद्दल तमाम मराठी माणसाला, तमाम महाराष्ट्राला अभिमान वाटला पाहिजे. खरं तर श्याम मनोहर नावाचे जे प्रसिद्ध लेखक आणि नाटककार आहेत, त्यांनी अंधारात मठ्ठ काळा बैल या त्यांच्या एका मुक्त छंदामध्ये असं म्हटलेलं आहे की आपण नेमके कुणाची ओळख आयुष्यात ठेवतो याचा एकदा विचार केला पाहिजे. म्हणजे असतं काय की आपल्याला जर एखादा चित्रपट अभिनेता किंवा अभिनेत्री भेटली की आपण खूप आनंदून जातो. आपल्याला आपल्या भागातील आमदार, खासदार, नगरसेवक यांच्याशी ओळख असल्याचा अभिमान वाटतो. साहजिक आहे ते, त्यात चुकीचं काहीच नाही. काही जणांना तर आपल्या गल्लीतील, आपल्या मोहल्ल्यातील एखादा फाळकूट दादा आपल्या ओळखीचा आहे याचा सुद्धा अभिमान वाटतो. पण आपण किती जण समाजातील लेखक, कवी, संशोधक, इंजिनियर यांच्याबद्दल उत्सुकतेनं माहिती घेतो? खरं तर अशी लोकच ही समाजाच्या दूरगामी आणि दीर्घकालीन विकासासाठी कार्यरत असतात, अभिरुची घडवत असतात, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्यासाठी त्यांचं ज्ञान, त्यांचं कौशल्य पणाला लावत असतात. त्यापैकीच एक व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहे. मी स्वागत करतो इंजिनियर डी एन मोडक यांचं, जे कोयना हायड्रो प्रोजेक्टमध्ये चीफ इंजिनियर म्हणून काम करतायत.
नमस्कार.
महाराष्ट्राची वरदायिनी किंवा महाराष्ट्राची भाग्यरेखा म्हणून कोयना धरणाची ओळख आहे. पिण्याचं पाणी असो, सिंचन असो किंवा वीज निर्मिती असो, यासाठी कोयना धरणानं महाराष्ट्रातील जनतेला भरभरून दिले. आणि काही महिन्यांपूर्वी कोयनेमध्ये लेक टॅपिंगचा जो काही अत्यंत महत्त्वाकांक्षी असा उपक्रम राबवला गेला, जो प्रयोग झाला आणि तो अत्यंत यशस्वी प्रयोग होता, जो भारतीय अभियंत्यांनी आणि त्यातही मराठी इंजिनियर्सनी, मराठी अभियंत्यांनी यशस्वी करून दाखवला. त्यामधील एक प्रमुख म्हणजे इंजिनियर मोडक साहेब.
Modak साहेब, सर्वप्रथम मी तुम्हाला विचारणार आहे की लेक टॅपिंग या तंत्रज्ञानाबद्दल मला माहिती हवी आहे. अनेक लोकांना याबद्दल उत्सुकता आहे. लेक टॅपिंग हा शब्द माहिती आहे, पण लेक टॅपिंग म्हणजे नेमकं काय? म्हणजे आम्हाला सगळ्यांना फोन टॅपिंग माहिती होतं, पण लेक टॅपिंग म्हणजे काय तेवढं सांगा.
लेक टॅपिंग म्हणजे नॉर्मली जेव्हा आपण सुरुवातीला धरण बांधतो तेव्हा त्याचं पॉवर हाऊस कुठे काय हे आधी ठरलेलं असतं, प्लॅनिंग केलेलं असतं आपण. त्यामुळे धरणात पाणी भरण्याआधी त्या पॉवर हाऊसकडे जाणारे बोगदे किंवा धरणामधली आउटलेट्स ही बांधली जातात. पण जेव्हा एखादा पूर्ण झालेल्या धरणामध्ये तुम्हाला अतिरिक्त पॉवर हाऊस बांधायचं आहे तर त्यासाठी जो बोगदा पाण्याचा जाईल तो तुम्ही पाण्याकडून नाही काढू शकत, कारण धरणात पाणी असतं.
हम्म. बर,
त्यामुळे मग होतं काय की आपण म्हणजे उलट्या बाजूने करत होतो की आधी पॉवर हाऊस करायचं, त्याच्यानंतर तो बोगदा पाण्याकडे नेणारा, पाणी नेणारा उलटा करत आणायचा आणि तो तळ्याच्या खाली म्हणजे लेकच्या खाली सोडून द्यायचा भूगर्भात.
म्हणजे भूगर्भात. बर,
पण तो जोडायचा नाही लेकला, कारण जोडलं तर पाणी येईल आत आणि तुम्ही काम नाही करू शकणार.
आत शिरणार. बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे तो तळ्याच्या तळात आणून सोडायचा, लेकच्या तळात, आणि तिथे आवश्यक तेवढी दगडाची एक जाडी ठेवून द्यायची आणि बाकी कामं
हम्म. अच्छा, म्हणजे वरच्या पाण्याचं प्रेशर सहन करेल अशा पद्धतीचा जो काही भूस्तर असेल तो ठेवायचा आणि मागून म्हणजे विद्युत निर्मिती गृहापासून तो बोगदा खणत खणत त्या तलावाच्या तळाशी आणून ठेवायचा.
सहन करेल एवढी. अगदी बरोबर. हो, लेक टॅपपाशी यायचं, तलावापाशी यायचं आणि सगळी कामं झाली पूर्ण की जी वॉटर कंडक्टर सिस्टीम आपण म्हणतो किंवा जलवहन प्रणाली, त्याच्यातली माणसं, मशिनरी किंवा जे काही डेब्री कचरा असेल तो सगळा काढून शेवटी हा दगड फोडायचा आणि मग पाणी आत येऊ द्यायचं.
ओके. हम्म. बर.
या प्रक्रियेला थोडक्यात लेक टॅप असं म्हणतात.
पण आता लेक टॅपिंगचा एप्रिल महिन्यामध्ये जो काही तुम्ही चौथा टप्पा केला त्याच्यापूर्वी अशा पद्धतीचे लेक टॅपिंगचे प्रयोग कोयना धरणात झालेले होते ना?
हो, झाला होता. एकोणीसशे नव्याण्णव साली अशा प्रकारचा लेक टॅप आपण केला होता.
बरं, पण त्या लेक टॅपिंग नंतर आपल्या पॉवर जनरेशनमध्ये वाढ झाली होती का?
हम्म. नाही, तेव्हा नव्याण्णव साली जो आपण लेक टॅप केला त्यावेळी तर जनरेशनमध्ये वाढ झालीच होती, कारण चौथा टप्पा जो एक हजार मेगावॅटचा आहे तो त्या लेक टॅप नंतरच सुरू झाला.
नाही, आता या क्षणाला कोयनेमध्ये एकूण किती मेगावॅट विजेची निर्मिती होती आहे?
सांगतो. बरं, कोयना विद्युत गृहातून सगळ्या ग्रीडमधून एकूण एकोणीसशे साठ मेगावॅट कोयना प्रोजेक्ट, दोन हजार मेगावॅट
म्हणजे जवळपास दोन हजार मेगावॅटची महाराष्ट्राची विजेची गरज कोयना प्रकल्प राबवतोय.
कोयना प्रकल्प भागवतो. बरोबर आहे.
बर, आणि मग आता हे जो तुम्ही लेक टॅपिंगचा जो चौथा जो काही तुम्ही प्रयोग केला एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल दोन हजार बारामध्ये, हा माझ्या माहितीप्रमाणे पंचवीस एप्रिल दोन हजार बाराला हा यशस्वी प्रयोग झाला.
हो हो, बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर या विद्युत निर्मितीमध्ये वाढ झाली का?
विद्युत निर्मितीमध्ये प्रत्यक्षात वाढ झाली नाही, पण ज्याला आपण म्हणतो की श्युरिटी ऑफ जनरेशन ती आली.
बर. हां हां.
म्हणजे त्याचं तुम्हाला थोडक्यात सांगतो की जेव्हा नव्याण्णव साली आपण लेकटॅप केला तेव्हा त्याला वर्ल्ड बँकेची एड होती आणि वर्ल्ड बँकेच्या इंजिनियरना ॲप्रिहेन्शन होतं की आपण हे लेकटॅप करू शकू की नाही.
बर बर.
जरी कन्सल्टंट आपण तिकडून आणले असले तरीसुद्धा शेवटी या परिस्थितीत आपण इंडियन इंजिनियर्स आणि हे सर्व होईल की नाही, म्हणून त्यांनी आपल्याला अशी एक अट घातली होती की तुम्ही अशी एक लेव्हल सर्वसाधारणपणे पकडा की गरज पडली तर तिथंपर्यंत पाणी खाली नेऊन आपल्याला ड्राय लेकटॅप करता येईल, म्हणजे पाण्याखालचा नाही तर कोरडा.
बर बर.
म्हणून आपण तेव्हाच्या पाण्याच्या परिस्थितीनुसार, तेव्हाची पाण्याची पातळी त्यापूर्वीच्या वापरानुसार सहाशे तीस मीटरच्या खाली कधी गेली नव्हती आणि त्याच्या खाली बारा मीटरची आपल्याला साधारण कुशनिंग लागतं.
हां. बर. बर.
म्हणजे बारा मीटरपेक्षा कमी जर हेड झालं पाण्याचं तर भोवरे निर्माण होतात लेकटॅपमध्ये.
हां.
म्हणून आपण काय केलं की त्यावेळी सहाशे तीस वजा बारा अशा प्रकारे सहाशे अठरा लेवलला हा लेकटॅप घेतला नव्याण्णव साली.
बर. हां.
पण नेमकं दोन हजार एक, दोन, तीन, चार सालीच पाऊस कमी पडल्यामुळे हे सहाशे तीसच्या खाली पाण्याची लेवल गेल्यामुळे चौथा टप्पा आपल्याला बंद करावा लागला. ही तेव्हाची परिस्थिती होती.
बर. बर.
नंतर शहाण्णव साली जेव्हा एम के व्ही डी सीची किंवा महाराष्ट्र कृष्णा खोरे ची स्थापना झाली तेव्हा त्यांनी कोयना डॅममधून अतिरिक्त वीस टी एम सीचं पाणी मागितलं.
हं, हं.
मग हे वीस टी एम सीचं पाणी द्यायसाठी आम्ही काय केलं की कोयनेचं जे स्पिलवेचं जे दार आहे झडप, त्याला पाच फुटाची वर फ्लॅप बसवली, जोडपट्टी. त्याच्या मागे आपण साडेसहा टी एम सी पाणी अडवू शकलो. उरलेलं साडेतेरा किंवा चौदा टी एम सी पाणी आपल्याला घ्यायचं म्हणजे सहाशे तीसच्या खाली जावंच लागेल कंपल्सरी.
बर.
म्हणजे एकदा या एम के व्ही डी सीच्या अंतर अंतर्गत जी काही टेंभू, ताकारी, म्हैसाळ या आपल्या सगळ्या स्कीम्स आहेत त्याचं इरिगेशन सुरू झाल्यावर तुम्हाला दरवर्षीच ही परिस्थिती उद्भवणार आहे की सहाशे तीसच्या खाली पाणी जाणार आहे.
बर.
म्हणजे तुम्हाला दरवर्षी पॉवर हाऊस ऐन उन्हाळ्यात बंद करायची वेळ येणार.
बंद बघा. हो.
आणि कोयना टप्पा आपण जो केला त्याची मुळात पिकिंग जनरेशन म्हणूनच आपण करतो, म्हणजे जेव्हा अतिरिक्त मागणी विजेची आहे तेव्हा उपयोग व्हावा म्हणून.
हं. नाही, तोच पिकिंग स्टेशन अशी एक टर्मिनॉलॉजी याबद्दल आहे.
हां, हो.
पिकिंग स्टेशन म्हणजे काय?
पिकिंग म्हणजे असं की आता तुम्हाला सांगतो की आपल्याला एक पॉवर हाऊस आपण चालवतो, तर हे पॉवर हाऊस जर आपण चोवीस तास चालवलं तर त्याला आपण म्हणतो की सर्वसाधारणपणे शंभर लोड फॅक्टरला आपण ते चालवतो.
हं. ओके.
पण आपण जर विचार केला असा तर दिवसातली विजेची मागणी कमी जास्त होत असते.
हं.
उदाहरणार्थ नॉर्मली सकाळी सात ते अकरा आणि संध्याकाळी सुद्धा त्याच वेळी सात ते अकरा ही मॅक्झिमम डिमांड असते.
हं.
म्हणजे पंच्याऐंशी सालच्या फिगर्स असे आहेत की पंधरा हजार was the maximum demand महाराष्ट्र राज्याची
बरोबर बरोबर. Maharashtra राज्याची म्हणजे पंधरा हजार मेगावॅट महाराष्ट्राला सकाळी आणि संध्याकाळी गरज असते.
गरज असते त्या वेळात.
बर.
ही एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीची फिगर आहे, आता ती फिगर वीस हजारला गेली आहे.
ओके. बर.
पण तेच त्यानंतर एकदा ही पीक पिरियड गेला की मध्यरात्री किंवा ऐन मध्य दुपारी ही डिमांड खूप कमी येते, ती अगदी नऊ हजारपर्यंत किंवा आताच्या हिशोबात सांगितलं तर बारा हजारपर्यंत येते.
हं. कमी येते. बर. बर.
त्यामुळे आपल्याकडे जर पॉवर हाऊस आहे तर आपण त्याच्यातलं पाणी वाचवून वाचवून जर जेव्हा गरज पडेल तेव्हाच जर आपण चालवलं तर त्याला पिकिंग म्हणतात.
हं. हं. अच्छा, ओके.
आणि हे फक्त पाण्याच्या पॉवर हाऊसच्या बाबतीत शक्य आहे, कारण थर्मल किंवा न्यूक्लिअर पॉवर हाऊसेस एकदा चालू झाली की बंद करता येत नाहीत.
बर. बरोबर.
ती बंद करायलाही दोन तीन दिवस लागतात, पुन्हा चालू करायलाही सात आठ दिवस लागतात.
बरोबर.
त्यामुळे रोजच्या रोज तुम्हाला दुपार आणि सकाळमधला जो फरक आहे तो फक्त हायड्रो पॉवर हाऊसमधनं करता येतो. आणि म्हणून मग कोयना आम्ही पिकिंग केलं, म्हणजे त्याचा अर्थ की आपण पूर्वी जेव्हा पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा चालू होता तेव्हा त्याच्यातून आपण सहाशे मेगावॅट जनरेट करत होतो. पिकिंग करायचं म्हणजे तेवढंच पाणी वापरायचं पण निम्म्या वेळात वापरायचं.
अच्छा, म्हणजे पाण्याची पण बचत झाली.
म्हणजे अजून एक पाण्याची बचत नाही झाली, आपल्याला काय बचत करायची नाही आहे, आपल्याला तेवढंच पाणी वापरायचं आहे.
बर.
पण आपण जेव्हा पॉवर हाऊस निम्मा वेळ वापरू तेव्हा पाणी कमी वापरलं जाईल. आणि तुम्हाला लवादाने परवानगी दिली आहे की साडेसदुसष्ट टी एम सी पाणी तुम्ही वळवा, याचा अर्थ आपल्याला अजून एक नळ बसवला पाहिजे पिंपाला.
अच्छा. बर. हां हां हां.
म्हणजेच आपण डॅमला अजून एक पॉवर हाऊस, जे चौथा टप्पा आहे तो नवीन पॉवर हाऊस केलं आणि त्याला आपण नव्याण्णव साली लेकटॅप करून ते चालू केलं.
अच्छा, म्हणजे पहिलं लेक टॅपिंगचं उदाहरण नव्याण्णव साली महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि त्यानंतर दोन हजार बारामध्ये झालं.
झालेलं आहे, बारामध्ये झालं.
पण हा जो मधला पिरियड होता, या म्हणजे या चौथा जो तुम्ही लेक टॅपिंगचा जो आत्ता प्रका टप्पा म्हटला तुम्ही, त्याची सुरुवात कधीपासून झाली होती?
हो, त्याची प्रत्यक्षात टनेल खोदायची आहे ती आपण दोन हजार साली केली सुरुवात त्याची.
हां, म्हणजे दोन हजार ते दोन हजार बारा अशी बारा वर्ष या लेक टॅपिंगच्या कामासाठी तुम्ही आणि तुमचे सर्व इंजिनियर सहकारी राबत होता.
नाही, खरं म्हणजे ते दोन हजार सहाला सगळं काम संपलं होतं आणि दोन हजार सहाला लेकटॅप करायची आपण तयारीत होतो.
बर. बर.
पण तेव्हा आणखीन एक अडचण आली की हा लेकटॅप करण्यापूर्वी आपण जो नवीन बोगदा खणलेला आहे तो बोगदा मूळ बोगद्याला, पहिल्या बोगद्याला जोडायचा. कारण तुमच्या लक्षात येतं आहे की सहाशे अठराला जो बोगदा होता त्यापेक्षा सहाशे सहा मीटरला खाली जायचं होतं आपल्याला नवीन लेकटॅपसाठी, म्हणून हा बोगदा वाढवायला लागला साडेचार किलोमीटर.
हां. अच्छा अच्छा. बरोबर बरोबर.
हे बांधकाम आपण पहिल्या बोगद्याला जोडून नाही करू शकत कारण त्यातलं पाणी इकडे येईल, त्यामुळे तिथे सुद्धा एक रॉक प्लग ठेवला.
हां
दोन कन्स्ट्रक्शन शाफ्टमध्ये आपण साडेचार किलोमीटरचा बोगदा नवीन खणला. हा बोगदा आता पहिल्या बोगद्याला जोडायचा आहे.
हां हां.
दुसरं एक एक्सपान्शन चेंबर एक आपण सर्जचा केला होता. तो सर्ज म्हणजे काय मी कदाचित थोड्या वेळाने आपल्याला सांगेन. तो बोगदा जोडायचा होता. हे दोन्ही जोडायसाठी आपल्याला पहिल्या बोगद्यातलं पाणी काढून टाकायला पाहिजे होतं.
हम्म.
याचा अर्थ पहिल्या बोगद्यातलं पाणी काढून टाकलं की चौथा टप्पा बंद पडला.
हम्म, हम्म.
आणि हे जोडाचं काम करायचा जो कार्यक्रम होता तो आमच्या आधीच्या इंजिनियर्सनी दोनशे दिवसाचा आखला होता आणि तोही पावसानंतर चालू करायचं आणि कोरड्या काळात करायचं.
बर. हां.
म्हणजे तुम्हाला कंप्लीट आठ महिने कोरड्या काळात चौथा टप्पा बंद करायची वेळ आली होती.
हम्म.
आणि ह्याला पॉवर डिपार्टमेंट, ऊर्जा खातं तयार नव्हतं. ही दोन हजार सहाची परिस्थिती होती.
गोष्ट बरोबर.
मग हे करणार कधी आपण? आणि जेव्हा मी जानेवारी दहाला चार्ज घेतला कोयनेचा तेव्हा ठरवलं की आपण हे काम करायचं.
जानेवारी दोन हजार सहामध्ये.
नाही, मी जानेवारी दोन हजार दहाला चीफ इंजिनियर म्हणून परत आलो.
ओके.
मी दोन हजार सहाला सुपर इंजिनियर होतो, तो बदलून गेलो.
नाही, मुळात मला तुम्हाला विचारायचं आहे, तुमचा कोयना धरणाशी संबंध कधीपासूनच आहे?
माझ्या कोयना धरणाशी संबंध खरं सांगू का, मी पाचवीत असताना माझे वडील जेव्हा कोयना प्रोजेक्टला बदलून आले तेव्हापासून आहे. म्हणजे एकोणीसशे पासष्ट साली मी पाचवीत असताना कोयनेत काही महिने होतो.
बापरे! म्हणजे एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे बासष्टच्या दरम्यान कोयना धरण बांधलं गेलं आणि कोयना धरण तीन वर्षाचं असताना तुम्ही तेव्हापासून त्या धरणाच्या धरणाशी खेळत मित्र आहात त्याचे.
त्यानंतर बरोबर आहे, मी तिथे आलो. <laughs> मित्र आहोत.
अच्छा.
नाही, त्याच्यानंतर काय झालं की आम्ही फार काळ नव्हतो पासष्ट साली, लगेच बदलून गेलो तिथनं. आणि भूकंप सदुसष्ट साली झाल्यावर लगेच तीन महिन्यात माझ्या वडिलांची पुन्हा कोयन्याला बदली झाली.
हो.
तेव्हा सुद्धा मी हायस्कूलचाच विद्यार्थी होतो.
अच्छा.
म्हणजे नववी, दहावी, अकरावी, बहात्तर साली मी अकरावी झालो, जुनी मॅट्रिक.
हं.
त्यानंतर कॉलेजचं माझं शिक्षण सुरू असताना सुद्धा माझं कुटुंब म्हणजे माझ्या वडिलांचं आणि माझ्या बहिणी वगैरे कोयनेतच राहत होत्या.
अच्छा.
म्हणजे आम्ही एकोणीसशे सत्याहत्तर साली कोयना सोडली आणि त्यानंतर एकदम मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला डेप्युटी सुपरिटेंडेंट इंजिनियर म्हणून परत आलो. या मधल्या काळात फक्त माझा कोयना प्रकल्पाशी संबंध नव्हता.
अच्छा. म्हणजे जिथं बालपण गेलं त्याच ठिकाणी तुम्ही लेक टॅपिंग सारखा अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प यशस्वी केलात. मला वाटतं याचं समाधान काही वेगळंच असणार आहे.
निश्चित देवाने मला ही संधी दिली म्हणावी, दुसरं काय.
खरं आहे, खरं आहे. तुम्ही आता सांगत होता की दोन हजार सहा साली त्यावेळेला जे लेक टॅपिंग करायचं ठरलं होतं ते काही कारणामुळे, तांत्रिक कारणांमुळे थांबलं, पण त्यानंतर ती परत सुरुवात कधी झाली मग?
तांत्रिक बिघड हो. मी तेच चीफ इंजिनियर म्हणून परत जेव्हा दोन हजार दहाला जॉईन झालो तेव्हा मी ठरवलं की आपण हे काम करायचं.
हं.
त्यासाठी जुन्या काही संकल्पना होत्या, त्यापेक्षा नवीन टेक्नॉलॉजीने आपल्याला तो काळ कमी करता येईल का. तर पूर्वी त्या ठिकाणी स्टील प्लेट बसवायच्या होत्या, स्टील लायनिंग ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामागे ॲन्युलर कॉन्क्रीट करायचं, ह्याला फार वेळ लागत होता.
अच्छा.
त्याच्याऐवजी आपण टेहरी प्रोजेक्टला जे एस एफ आर एस किंवा स्टील फायबर रिएन्फोर्स शॉटक्रीट जे वापरलं, त्याबाबत आम्हाला कडकडे म्हणून जे आमचे सिनियर इंजिनियर आहेत जयप्रकाश म्हणजे, त्यांनी आम्हाला एक कल्पना दिली, हे वापरून पहा. मी ते वापरायचं ठरवलं. अशा प्रकारे जेव्हा नवीन टेक्नॉलॉजी आपण आणली आणि हे सगळं काम शंभर दिवसात करायची खात्री पटली, तेव्हा दुसरं आव्हान होतं की हे काम मग कोरड्या दिवसात नाही, मग पावसात करायचं, कारण एम एस सी बी आम्हाला पावसात ते बंद करायला परवानगी देत होती चौथा टप्पा.
बर. बर. हं, हं.
म्हणून मग मी जुलै सोळा दोन हजार दहा ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार दहा या शंभर दिवसात ते जोडायचं काम पूर्ण केलं. दोन वर्षापूर्वी शंभर दिवसात पूर्ण केलं.
दोनशे दिवसाचं काम शंभर दिवसामध्ये यशस्वीपणे पूर्ण करून दाखवलं.
म्हणजे माझ्या लोकांनी सगळ्या टीमवर्क आहे, अर्थात मी एकटा काही करू शकत नाही, आमच्या सगळ्या कोयनेच्या टीमने केलं काम.
क्या बात है. नाही, पण कॅप्टनही त्याला तितकाच चांगला लागतो आणि ऑफकोर्स हे टीमवर्क आहे. पण मला वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेला याचा अभिमान वाटला पाहिजे की लेक टॅपिंगसारखा अत्यंत महत्वाकांक्षी आणि प्रगत तंत्रज्ञानावरती आधारित प्रयोग हा मराठी माणसांनी, मराठी इंजिनियर्सनी पूर्ण केला आहे. होतं काय की आपल्या सगळ्यांना लोड शेडिंग नको असतं, आपल्या सगळ्यांना मुबलक पाणी हवं असतं, आपल्या सगळ्यांना शेतीमध्ये पाण्याची कमतरता कधीही नको असते. पण हे सगळं करण्यासाठी आपण प्रत्येक वेळा ज्यावेळी सरकारकडे बोट दाखवतो त्याच वेळेला सरकार ज्या अधिकाऱ्यांच्याकडून हे काम करून घेतं ते अधिकारी मात्र हे कायम पडद्यामागचे कलाकार राहतात. मला आज त्यासाठीच मुद्दाम मोडक साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करायचंय, त्यांचं कौतुक करायचंय की महाराष्ट्राला पूर्णपणे लोड शेडिंगमधून बाहेर काढण्यासाठीचा जो एक प्रयत्नाचा भाग आहे त्याच्यामध्ये कोयना जलविद्युत गृह, कोयना लेक टॅपिंग यासारखे प्रकल्प अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि ते यशस्वी या लोकांनी केले आहेत. या लोकांमुळं महाराष्ट्रावरील विजेचं संकट असेल, पाण्याचं संकट असेल, ते काही अंशी कमी होण्यासाठी मदत झालेली आहे. ही चर्चा यापुढे चालू ठेवूया, पण त्यापूर्वी एक छोटासा ब्रेक. पाहत राहा संवाद प्रतिवाद.
आहा, जब दिल चाहे चाय, जब दिल चाहे चाय, कुछ खास हो जाए, जब दिल चाहे चाय.
H P चाय, एच पी चाय, खास बात, खास सुगंध, खास बात, खास उमंग.
जब दिल चाहे चाय, जब दिल चाहे चाय, जब दिल चाहे चाय, जब दिल चाहे चाय.
एच पी चाय, एच पी चाय, वाकई कुछ खास चाय.
पहिले बाळ लेणे, <laughs> माझ्या लेकीच्या पहिल्या सोनेरी पाऊल खुणा. प्रत्येक नक्षी हवी हवीशी खुलत जाईल आनंदात. हे तर माझंच मोठं होणं सुवर्णाच्या तेजात. सारी स्वप्न सोन्यासारखी, सारेच क्षण पारखलेले, कण अन कण तिचेच, तिच्याचसाठी वेचलेले. एके दिवशी सौंदर्याला मिळेल सौभाग्याची साथ, झळाळणारे तन्मन, रंगरूपाची बरसात, आयुष्य उजळवून टाकणारं, अलंकारांनी सजलेलं, पिढ्यानुपिढ्यांचं लखलखतं नाविन्य, Mahendra jewellers.
<laughs> Okay, toss.
Yes, toss.
इंजिनिअरिंगसाठी कोणत्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं यासाठी
करिअर टॉस करताय? उलट करिअर हे असं बंद्या रुपयासारखं खणखणीत करायचं तर मग धनंजय महाडिक ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनच्या बीमॅटलाच ऍडमिशन घ्यायचं.
Dhananjay Mahadik Group of Institutions B MAT.
इथं आहे well experienced and highly qualified staff,
Advance computer lab and WiFi campus,
state of the art library,
well equipped laboratory,
industrial grade workshop,
loan facility assistance,
to and fro bus service,
industrial level infrastructure.
उज्ज्वल भविष्याची पहाट, Dhananjay Mahadik group of institutions BMAT.
N H four Vikaswadi, Kagal, Kolhapur. Contact zero two three two five two four three nine seven seven.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. संवाद प्रतिवादमध्ये आज आपल्यासोबत आहेत कोयना हायड्रो प्रोजेक्टचे chief engineer D N Modak. आपल्याला मगाशी मी सांगितलं तोच मुद्दा पुन्हा एकदा सांगतो की महाराष्ट्राच्या विजेची गरज भागवण्यासाठी आपण कोयनेला आपली वरदायिनी भाग्यरेखा म्हणतो, पण कोयना लेक टॅपिंगसारखा अत्यंत महत्वाकांक्षी प्रयोग ज्या भारतीय अभियंत्यांनी, ज्या इंजिनियर्सनी केला त्यापैकी एक डॉक्टर मोडक आपल्याबरोबर आहेत. मोडक साहेब, मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही मगाशी सांगितलं लेक टॅपिंग कशा पद्धतीनं होतं, पण सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये कायम एक मुद्दा असतो, तो भीतीयुक्त मुद्दा आहे, तो म्हणजे कोयना धरण हे वारंवार भूकंप प्रवण क्षेत्रामध्ये आहे.
हो हो
आजही अनेक जे काही छोटे मोठे भूकंपाचे धक्के बसतात त्याचं उगमस्थान हे कोयनेच्या परिसरामध्ये असतं.
हम्म.
ऑलरेडी कोयनेच्या भूकंपाच्या कटू आठवणी काही लोकांच्या मनामध्ये आहेत. अशा वेळेला जेव्हा एकशे पाच टी एम सीचं कोयना धरण काठोकाठ भरतं त्यावेळी सर्वसामान्य माणूस त्याच्या त्याच्या बुद्धीनुसार त्यातनं निष्कर्ष काढतो की या पाण्याचं जे काही प्रेशर आहे ते प्रेशर जसं जसं वाढत जाईल आणि जशी खालची भूमी लेक टॅपिंगमुळे जर ती कमकुवत झाली तर भूकंपाचे धोके वाढण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म.
नेमकी वस्तुस्थिती काय?
की जेव्हा अकरा डिसेंबरला जो भूकंप झाला, एक अकरा डिसेंबर सदुसष्ट, तेव्हा धरणाचं मजबूतीकरण केलेलं नव्हतं आणि भूकंप अगदी साडेतीन किलोमीटरवर झाला होता.
हां, बर, होय.
तेव्हा धरणाला काही झालं नाही, म्हणजे तेव्हासुद्धा धरण तितकंच मजबूत होतं.
त्यावेळी किती रिश्टर स्केलचा होता भूकंप?
तेव्हा तो सहा पॉईंट सात रिश्टर स्केलचा होता.
बर,
आणि आपण हा इंट्राप्लेट भूकंप आपल्याकडे होतो. हे मॅक्झिमम क्रेडिबल अर्थक्वेकसुद्धा साडेसहाच्या वर होत नाहीत, त्यामुळे साडेसहा किंवा सातच्या वर कधी अपेक्षा करायची क कारण नाही आहे.
अच्छा, हां हां,
आणि तेवढ्यासाठी आपण एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे त्र्याहत्तरला धरणाचा बाकीचा भाग मजबूतीकरण केलं आणि खुद्द सांडवा हे दोन हजार सहा पाच आणि सहा या दोन वर्षात त्याचंसुद्धा पूर्ण मजबूतीकरण केलं.
हम्म, हम्म, बर.
इतकं मजबूत धरण आज आहे की सात रिश्टर स्केलपर्यंत भूकंप झाला तरी धरणाला काहीही होणार नाही. त्यामुळे जेव्हा मला लोक विचारतात, हो
म्हणजे लोकांच्या मनात जी भीती आहे की भूकंप झाल्यानंतर कोयना धरणाला काय होईल का, तर सात रिश्टर स्केलपर्यंत तरी या भूकंपाला काही होणार नाही असा तुमचा दावा आहे किंवा तेवढी तुमची खात्री आहे?
काही होणार नाही धरणाला, काही होणार नाही, हो खात्री आहे. म्हणजे मी आणखीन वेगळ्या भाषेत सांगतो की जोपर्यंत कराड सातारा भागातलं सगळ्यात उत्तम घर उभं आहे तोपर्यंत आमचं धरण उभं आहे, काही करायचं काही कारण नाही, धरणाला काही होणार नाही एवढी खात्री बाळगायला काहीच हरकत नाही.
वा, अच्छा.
हे सांगतो, आर I S ही एक संकल्पना जी मध्ये काही लोकांनी आणली त्याला माझा सक्त विरोध आहे. R I S म्हणजे काय म्हणतात, रिझर्वायर इंड्यूस सेस्मिसिटी हा शब्द आहे.
R I S म्हणजे? अच्छा,
म्हणजे रिझर्वायरमुळे किंवा तलावामुळे होणारा भूकंप. मूर्खासारखी कल्पना आहे, मी स्पष्ट सांगतो तुम्हाला.
म्हणजे पाण्याचं प्रेशर वाढल्यामुळं धरणीमध्ये, धरणीच्या पोटामध्ये काही गडबड होते आणि भूकंप होतात, पण ते खरं नाही आहे तुमचं म्हणणं आहे.
आणि त्यामुळे भूकंप होतात अशी काही लोकांची समजूत आहे. नाही, तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की आपण एक विचारात घेऊया की कोयना धरणात किंवा कोयनेसारखे कुठलंही धरण असो, सत्तर ते ऐंशी मीटर जास्तीत जास्त पाणी असतं. या पाण्याचं प्रेशर आपला सगळा बसाल्ट किंवा आपण ज्याला काळा कातळ म्हणतो, या कातळामध्ये जर ते त्याला डिसिपेशन किंवा प्रेशरचे बल्ब्स आपण विचार केला, प्रेशर कमी कमी होत जाईल, किती खालीपर्यंत प्रेशर जाईल, मॅक्झिमम पाचशे मीटर, इतकं सुद्धा नाही जाणार.
हो हो,
पण समजा पाचशे मीटरपर्यंत गेलं पण भूकंप जे होत आहेत तिथे फार पूर्वीपासून कोयनेत, त्याच्या फोकस जे आहेत भूकंपाचे प्रत्यक्ष, त्याची खोली जर भूपृष्ठापासून पाहिली तर ती आठ किलोमीटर, सोळा किलोमीटर, चार किलोमीटर इतकी आहे.
बर बर, हम्म, हम्म.
इतक्या खाली पाण्याचं प्रेशर कसं पोचू शकतं?
अच्छा अच्छा.
मुद्दा एक. दुसरा मुद्दा की जेव्हा भूकंप झाला एकोणीसशे अकरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट, तेव्हा धरणापासून साडेतीन किलोमीटरवर त्याचा फोकस होता भूकंपाचा.
हम्म.
गेल्या इतक्या वर्षात, चाळीस वर्षात हा केंद्रबिंदू सरकत सरकत आता वारणा खोऱ्यापर्यंत गेलाय.
हो हो हो.
जर कोयना धरणामुळे हा भूकंप झाला असता तर तो भूकंपाचा केंद्रबिंदू धरणाकडे सरकला असता का धरणापासून लांब गेला असता?
अच्छा.
विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. दुर्दैवाने आपल्याला हे जे धरणाच्या सोयीस्कर जागा मिळतात त्या डोंगरातच मिळतात आणि डोंगर हे मुळातच फोल्ड फॉल्टपासून तयार झालेले असतात, त्यामुळे भूकंप प्रवण क्षेत्र असतं.
हो, बरोबर.
त्यामुळे आपण भूकंप प्रवण क्षेत्रात धरण बांधतो आणि मग धरणामुळे भूकंप झाला म्हणतो, असलं काहीतरी ते प्रकरण आहे.
पण लेग टॅपिंगचा प्रयोग करत असताना कुठेतरी या सगळ्याची दखल घेतली गेली होती का, किंवा त्याची एक भीती होती का?
लेग टॅपिंगमध्ये दखल घेतली निश्चित जाते, पण लेग टॅपमध्ये भूकंपाचा काही संबंध नाही.
बर.
लेग टॅप जेव्हा आपण करतो तेव्हा दीड टन स्फोटक आपण फोडतो.
हम्म.
ही